श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यावधी भावी भक्त स्वामींची नित्यनेमा सेवा करत असतात, उपासना, नामस्मरण, पूजन करत असतात. अक्कलकोटाला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारी अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नेहमीच सेवा करत असाल तर काही गोष्टी आवश्यक पाळाव्या किंवा लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी आचरणात आल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभफळ अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले आहे किंवा अशी शंभर टक्के मान्यता आहे. अनेकदा आपण नेहमीच सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी त्याचे फळ मिळत नाही की ह्याबाबत मनात शंका निर्माण होते. गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मक निर्माण होऊ शकते किंवा होऊ लागते. मात्र असे घडलं घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो. आपण जे करतो ते अधिक अधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते. तसेच आपल्याकडून काही चूक होऊ नये याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असेही म्हटले जाते. किंवा स्वामी सेवा करत असणार तर तुम्ही नेहमी स्वामी सेवा ही नेहमी नित्यनेमाने करावी. स्वामींवरती अखंड विश्वास ठेवावा. अखंड विश्वास ठेवल्याने आपल्यावरती स्वामी कृपा नेहमी होत असते. स्वामींचे छोटे मोठे अनुभव नक्कीच येत असतात. स्वामी सेवा करत असताना पदोपदी आपल्याला स्वामी आपल्यासोबत याची प्रचिती स्वामी सेवा करत असताना नेहमी आपल्याबरोबर येत असते. तर स्वामी सेवा करत असताना आपल्याकडून होणाऱ्या चुका किंवा आपण स्वामी सेवा कशी करावी किंवा नियमितपणे कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या हे आता आवर्जून आपण जाणून घेऊया. स्वामी सेवा करत असाल तर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागण्याची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नित्यनेमाने स्वामी सेवा करावी. एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे. अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल.
यानंतर स्वामींची मानस पूजा करावी. तसेच स्वामी चरित्र सारामृत पठण करावे. याचे एकवीस अध्याय आहेत. दररोज तीन अध्यायांचे पठण केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणात सुरू करावी. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे, ज्याच्याही आयुष्यात असेल त्याचं आयुष्य सोन्याहून पिवळं झालेलं आहे. महाराजांचं हा ग्रंथ स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाने आयुष्य बदलून टाकलेलं आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरात स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आवर्जून पठण करावा. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा. ह्यापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी, खंड पडू नये. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी. तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वामींवरती दृढ विश्वास ठेवावा. ही सेवा करताना निशंक मनाने करावी, कोणताही किंतु मनात ठेवू नये. तुम्ही जर ही अखंड स्वामी सेवा सुरू ठेवली, अखंड नामस्मरण, अखंड तारक मंत्र, ज्या घरामध्ये अखंड नामस्मरण केलं जातं त्या घरामध्ये नेहमी महाराज आयुष्यभर आपल्याला जपत असतात. महाराज नेहमी म्हणायचे, माझ्या नामाचं नामस्मरण जो करतो मी त्याला आयुष्यभर जपत असतो. म्हणून तुम्ही अखंड नामस्मरण करू शकतात. स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे तीन अध्याय नियमितपणे तुम्ही वाचन करायचे. सात दिवसात एक पाठ पूर्ण होत असतं, परत नव्याने पहिल्यापासून सुरुवात करायची. असं आपल्याला न खंडत खंडित करून आपल्याला पूर्ण आपल्या श्वास जोपर्यंत आपलं आयुष्य चालू आहे तोपर्यंत ह्या सेवा महाराजांच्या नेहमी कराव्या. शक्य असेल तर अकरा माळ जमत असेल तर तुम्ही नक्की आवर्जून करा. ह्या सेवा खूप प्रभावी सेवा आहेत आणि तुम्ही एकदा आवर्जून करून बघा. मोजून फक्त पंधरा मिनटं लागतात आणि तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सकाळी करू शकतात. सकाळी जर तुमचा नसेल जमत तर तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस ही सेवा आवर्जून करू शकतात. पण मग त्याच वेळेस ती सेवा तुम्ही करा जेव्हा तुम्हाला शक्य असेल, तुम्हाला टाईम भेटत असेल तर तुम्ही त्या टायमातही करू शकतात. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.